आंतरराष्ट्रीय प्रवासासाठी पासपोर्ट असणं अत्यंत आवश्यक आहे. काही वर्षांपूर्वी पासपोर्ट काढण्याची प्रक्रिया अत्यंत किचकट होती, पण दोन हजार सोळा नंतर ही प्रक्रिया अत्यंत सुटसुटीत करण्यात आली आहे. आता तर Kolhapur आणि इचलकरंजी अशा दोन ठिकाणच्या पोस्ट ऑफिसमधून पासपोर्ट काढता येतो. या पोस्ट कार्यालयाच्या एका विभागात कागदपत्र पडताळणी आणि इतर प्रक्रिया पूर्ण करून घेतली जाते. त्यानंतर साधारण महिन्याभरात टपालानं घरी पासपोर्ट येतो. गेल्या तीन वर्षात Kolhapur पोस्ट ऑफिसमधून सुमारे पंच्याहत्तर हजार नागरिकांनी पासपोर्ट काढलाय.
देशाबाहेर प्रवास करण्यासाठी पासपोर्ट असणं आवश्यक आहे. अनेक जण पर्यटनासाठी किंवा शिक्षण, नोकरीच्या निमित्तानं परदेशात जातात. पासपोर्ट असेल तरच परदेश प्रवास करता येतो. पूर्वी पासपोर्ट काढण्याची प्रक्रिया अत्यंत किचकट आणि वेळखाऊ होती. कोल्हापुरातील नागरिकांना पासपोर्ट काढण्यासाठी पुण्याला जायला लागायचं. तिथं एक दोन दिवस वेळ जायचा. दोन हजार सोळा नंतर कोल्हापुरातच पासपोर्ट काढण्याची सोय सुरू झाली. तुम्हाला जर पासपोर्ट काढायचा असेल तर सुरुवातीला W W W dot passport India dot G O V dot in या वेबसाईटवर ऑनलाईन नोंदणी करणं आवश्यक आहे. त्यानंतर तुम्हाला कागदपत्र पडताळणीसाठी वेळ आणि तारीख मिळेल. पासपोर्ट सेवा केंद्र आणि पोस्ट ऑफिस पासपोर्ट सेवा केंद्र यापैकी एका ठिकाणी तुमच्या कागदपत्रांची पडताळणी होईल. त्यासाठी Kolhapur जिल्ह्यातील रमणमळा इथल्या मुख्य पोस्ट ऑफिसमध्ये किंवा इचलकरंजीतील पोस्ट ऑफिसमध्ये अर्जदाराच्या कागदपत्रांची पडताळणी होते. अर्जदाराचा जन्मदाखला, शाळा सोडल्याचा दाखला, दहावीचं सर्टिफिकेट, पत्त्यासाठी आधार कार्ड, मतदान कार्ड, लाईट बिल आणि शैक्षणिक कागदपत्र तपासली जातात. शिवाय अर्जदारांच्या हातांचे ठसे, डोळ्यांचं स्कॅन आणि फोटो घेतला जातो. त्यानंतर पुणे इथल्या पासपोर्ट कार्यालयाकडं ऑनलाईन पद्धतीनं ही कागदपत्रं पाठवली जातात. पोलीस व्हेरिफिकेशन झाल्यानंतर साधारण महिन्याभरात तुमचा पासपोर्ट घरपोच येईल. कोल्हापुरातील पोस्ट ऑफिसमध्ये दररोज ऐंशी अर्जदारांच्या कागदपत्रांची पडताळणी होतीये, तर इचलकरंजीत ही संख्या साठ पर्यंत असते. जानेवारी दोन हजार चोवीस पासून नोव्हेंबर अखेरपर्यंत कोल्हापुरात तेरा हजार दोनशे एकाहत्तर तर इचलकरंजीत सात हजार चारशे एकाहत्तर अर्जदारांची पडताळणी पूर्ण झाली आहे. पस्तीस पानी पासपोर्टसाठी दीड हजार रुपये तर साठ पानी पासपोर्टसाठी दोन हजार रुपये फी भरावी लागते. अठरा वर्षाच्या आतील मुलांसाठी एक हजार रुपये फी असून तत्काळ पासपोर्ट हवा असेल तर साडेतीन हजार रुपये फी भरावी लागते. काही वर्षांपूर्वी पासपोर्ट काढणं म्हणजे एक अग्निपरीक्षा होती, पण आता कोल्हापुरातच पासपोर्ट काढणं शक्य आहे. त्यामुळं पासपोर्ट काढणाऱ्यांची संख्याही लक्षणीयरित्या वाढली आहे.